खोटे दागिने विकत घेतले की ते काही दिवसातच खराब होतात का? बऱ्याचदा इमिटेशन ज्वेलरी लगेचच खराब होते आणि मग ती फेकून द्यावी लागते, राईट? याचं कारण असं की तुम्ही ज्वेलरी वापरताना बऱ्याच चुका करताय, त्यामुळे खोटे दागिने खराब होऊ नयेत म्हणून नेमकं काय करावं हे या व्हिडिओमध्ये पाहूयात. नंबर वन, इमिटेशन ज्वेलरीवर ट्रान्सपरंट नेल पेंट लावा. येस, तुमच्या खोट्या दागिन्यांना ट्रान्सपरंट नेल पेंटचा एक कोट लावा. याने काय होतं, ज्वेलरी आपल्या स्किनच्या डायरेक्ट कॉन्टॅक्टमध्ये येत नाही आणि तुमचे दागिने खराब होण्यापासून प्रिव्हेंट होतात. सो हा हॅक तुम्ही नक्की ट्राय करा. नंबर टू, ज्वेलरी घातल्यावरती डिओ किंवा परफ्यूम वापरू नका. परफ्यूम आणि डिओड्रंटमध्ये अल्कोहोल असतं आणि केमिकल्ससुद्धा असतात आणि हे जर दागिन्यांना लागले तर ज्वेलरी खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्हाला जर डिओ किंवा परफ्यूम वापरायचा असेल तर तो वापरून मग तुम्ही ज्वेलरी घाला. परफ्यूम मारायच्या आधी ज्वेलरी घालू नका. बॉडी लोशनसुद्धा तुम्ही आधी वापरा आणि मग त्यावरती ज्वेलरी घाला, कारण बॉडी लोशनमध्ये सुद्धा असे काही केमिकल्स असतात ज्यामुळे तुमची ज्वेलरी खराब होऊ शकते. सो ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. नंबर थ्री, तयार होताना तुमचे दागिने शेवटी घाला. येस, तुम्हाला कोणत्याही ओकेजनसाठी तुमची इमिटेशन ज्वेलरी घालायची असेल तर संपूर्ण मेकअप झाल्यानंतरच ती ज्वेलरी घाला, कारण की काय होतं, मेकअप प्रोडक्ट्समुळे आणि हेअरस्टायलिंग टूल्समुळे सुद्धा ज्वेलरी खराब होऊ शकते. त्याचसोबत ओकेजन संपल्यावरती तुम्ही जेव्हा चेंज करायला जाल तेव्हा पण आधी ज्वेलरी काढा आणि मगच तुमचा मेकअप जो आहे तो रिमूव्ह करा, कारण की मेकअप रिमूव्हरने सुद्धा इमिटेशन ज्वेलरी खराब होण्याची शक्यता असते. नंबर फोर, ज्वेलरीला व्यवस्थित स्वतंत्रपणे ठेवा. इमिटेशन ज्वेलरी जास्त काळ टिकवण्यासाठीचा महत्त्वाचा घटक म्हणजे त्यांना ठेवण्याची पद्धत. अनेकदा आपण आपले सर्व दागिने एका बॉक्समध्ये एकत्र करून ठेवतो, बरोबर? आणि यामुळे सर्व दागिने हळूहळू खराब व्हायला लागतात, त्याचसोबत ते एकमेकांमध्ये अडकून तुटतात सुद्धा. हे टाळण्यासाठी तुम्हाला काळजीपूर्वक त्यांना वेगळं ठेवायचं आहे. प्लास्टिकच्या झिपलॉक पिशव्या बाजारात सहजपणे उपलब्ध असतात, त्यामध्ये तुमचे दागिने भरा आणि एका बॉक्समध्ये ठेवून द्या. नंबर फाईव्ह, दर दहा ते पंधरा दिवसांनी दागिन्यांना स्वच्छ करा. दहा ते पंधरा दिवसांनी मऊ कापडाने तुम्हाला दागिन्यांना स्वच्छ करायचं आहे, पण दागिने स्वच्छ करताना अजिबात त्यांना पाणी लावू नका, फक्त कपड्याने स्वच्छ करा किंवा कधीतरी एक ते दोन थेंब तुम्ही खोबरेल तेलाचे किंवा दुसऱ्या कोणत्याही सुगंधित तेलाचे वापरू शकता. यामुळे सुद्धा ज्वेलरी चांगल्या पद्धतीने स्वच्छ होते आणि ती जास्त काळ टिकते सुद्धा. नंबर सिक्स, हात धुताना किंवा मग भांडी घासताना ज्वेलरी जी आहे ती काढून ठेवा. आपण बऱ्याचदा असं करतो की आपल्याला माहिती असतं जर आपण हात धुताना किंवा भांडी घासताना ज्वेलरी तशीच ठेवली तर ती लवकर खराब होऊ शकते, पण आपण ती काढण्याचा कंटाळा करतो किंवा आपण ती काढायला विसरून जातो. पण असं करू नका. आठवणीने भांडी घासण्यापूर्वी किंवा हात धुण्यापूर्वी म्हणजे बेसिकली पाण्याच्या संपर्कात येण्याच्या आधी ती ज्वेलरी काढून ठेवा.
जेणेकरून तुमची ज्वेलरी लवकर खराब नाही होणार आणि ती जास्त काळ टिकेल सुद्धा. अशा पद्धतीने खोटे दागिने किंवा इमिटेशन ज्वेलरी जास्त काळ टिकावी, ती लवकर खराब होऊ नये म्हणून नेमकं काय करावं हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचसोबत Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat Sakhi.